नमस्कार, माझे नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया बिर्याणी, चिकन बिर्याणी, एकदम छान अशी खायला चवदार अशी ही बिर्याणी लागते. अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण ही बिर्याणी बघणार आहोत. चला, यासाठी काय काय लागतं आपण बघूया. यासाठी आपण कांदा घेतला आहे एक बारीक चिरून, पुदिना, तेजपत्ता, कोथिंबीर, एक बडी इलायची, दोन छोटी इलायची, लवंग आणि मिरे, हिरव्या मिरच्या, हे अद्रक लसूण पेस्ट आहे, हळद, जिरे, कस्तुरी मेथी, मीठ, बिर्याणी मसाला, दही, अर्धा किलो तांदूळ आहे आणि अर्धाच किलो chicken. जेवढं chicken तेवढाच तांदूळ आपण यूज करणार आहोत आणि तेल आणि तूप आपण टाकणार आहोत. चला आता पुढची प्रोसेस करूया. चला पातेल्यामध्ये तेल टाकू. मी आधी chicken मॅरिनेट करून घेणार आहे, त्याला शिजवून घेणार आहे व्यवस्थित. बऱ्याच जणांना बिर्याणी chicken खाताना वास येतो, त्यामुळे खात नाही ते पीस. मग आज आपण थोडी वेगळ्या स्टाईलने करूया. कांदा, हळद आणि मीठ. अशा पद्धतीने केला ना मग यामुळे चिकनचा वास येत नाही, जो मासूळ वास असतो तो येत नाही. आता यात आपण chicken टाकणार आहोत. व्यवस्थित याचं निघणारं सगळं पाणी आपल्याला आधी जिरू द्यायचं आहे, त्यामुळे आपल्या चिकनचा वास येणार नाही. पर्यंत आपण तांदूळ धुवून आणि त्याला 5 ते 10 मिनिटं आपण भिजू देणार आहोत. बघा तांदूळ धुतले, आता आपण पाणी टाकून याला भिजू घालणार आहोत.
दुसरीकडे हे बघा, चिकनमध्ये जे हे पाणी निघलेलं आहे ना, ते पूर्णपणे आपल्याला होऊ द्यायचं आहे. हे बघा, चिकनचं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. आता आपण थोडंसं साईडला करून घेऊया अशा पद्धतीने आणि यामध्ये अद्रक लसूण टाकून देऊ अशा पद्धतीने. आता यात आपण पाणी टाकून आपलं चिकन 50% शिजवून घेऊ. हे बघा, एका साईडला आपण चिकन शिजायला टाकलंय. याला आता 5 मिनिटं होऊ देऊ आणि बंद करून टाकू गॅस. दुसऱ्या साईडला मी पाणी टाकलेलं आहे आपले तांदूळ शिजवण्यासाठी. यामध्ये तेजपत्ता, एक छोटी इलायची, मिरे आणि लवंग, बारीक कट केली कोथिंबीर आणि पुदिना आणि मीठ. आणि याला उकळी आली की यात आपण तांदूळ सोडणार आहोत. चिकन हे आपलं झालं आहे. आता चिकन आपण साईडला ठेवून बिर्याणीला फोडणीची तयारी. हे बघा, छानपैकी उकळी आली. आता आपण तांदूळ टाकूया.
याला आता असं हलवून द्यायचं एकदा, परत परत आपल्याला हलवायचं नाही. आता याला छान शिजू देऊया. 50% तांदूळ आपल्याला यात शिजवून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला आपण पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये आपण तेल टाकूया आधी. यामध्ये आपण सर्वात आधी कांदा आपला फ्राय करून घेणार आहोत. कांदा आपल्याला छान असा ऑरेंज कलरचा, गोल्डन कलरचा फ्राय करायचा आहे. हे बघा, एकीकडे आपला कांदा होतोय छानपैकी. हे बघा, आता आपला तांदूळ झालेला आहे. आता आपण हा तांदूळ काढून घेऊया. चला, आता आपला कांदा ही झालेला आहे. थोडासा अजून आपण होऊ द्या आणि आता ऑनियन काढून घेऊया. बस. आता यामध्ये आपल्याला जिरं, हिरव्या मिरच्या, बडी इलायची आणि छोटी इलायची, तेजपत्ता टाकायचा आहे. हे झालं की यामध्ये आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायचं. यामध्ये थोडंसं मी पुदिना आणि कोथिंबीर टाकणार, थोडीशी, आणि कस्तुरी मेथी.
छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. बिर्याणी बनवण्यासाठी एकदम मोठं असं पातेलं घ्यायचं आहे, जेणेकरून बिर्याणी आपल्याला छानपैकी हलवता येईल. यामध्ये आता मी बिर्याणी मसाला ॲड केला. यावर आता आपल्याला दही टाकायचं आहे. आता यामध्ये आपण chicken ॲड करूया. थोडंसं चिकनचं पाणी टाकून आपण मसाला एकदा छान एक परतून घेऊया. असं छान मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आता यात आपण chicken ॲड करूया. याला छानपैकी आता होऊ देऊया. आता यातून मस्त आपल्याला तेल सुटेपर्यंत ही फोडणी फ्राय करून घ्यायची. यावरती थोडासा आपण फ्राय केलेला कांदाही टाकूया.
मम्मी, जेवण सोडा. मला पप्पाला भातातलं पाणी द्यायचे.
हे बघा, छानपैकी आता हे झालेलं आहे.
आता आपल्याला गॅस कमी करायचा. असं छान असं सगळ्या साईडनं असं हे एकदा खालून पूर्ण पातेल्याचं हे करून हलवून सगळ्या साईडला असं chicken व्यवस्थित पसरवून द्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि यावर आता आपल्याला राईस टाकायचा आहे. असं सगळ्या साईडने आपल्याला आता व्यवस्थित तांदूळ असा पसरून द्यायचा आहे. असं छानपैकी राईस आपल्याला सगळ्या साईडने पसरून द्यायचा. अशा पद्धतीने. आता यावरती आपल्याला तळलेला कांदा आणि पुदिना आणि कोथिंबीर. यावरती आता मी थोडंसं तूप टाकते. आता यावर आपण झाकण ठेवून देऊ. यावर थोडंसं वेट आपण ठेवणार आहोत अशा पद्धतीने, जेणेकरून वाफ आपली बाहेर जाणार नाही. आणि याला आता 5 ते 10 मिनटं मंद गॅसवर होऊ द्यायचं आहे. चला आता आपण बिर्याणी चेक करूया. आधी आपण गॅस बंद करून 5 ते 10 मिनटं याला तसंच ठेवलेलं आहे.
हे बघा, हे बघा, आपली बिर्याणी तयार आहे. हे बघा, आपली बिर्याणी तयार आहे. तुम्ही याला आता एन्जॉय करू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.